Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सध्या महाराष्ट्रात भावनिकतेचे राजकारण सुरू आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह गेल्याने ठाकरेंनी शिवसेनेच्या वाघांना आपल्या पिंजऱ्यात कायम ठेवण्यासाठी भावनिकतेचे राजकारण सुरू केले होते. ठाकरेंच्या पाठोपाठ निवडणूक आयोगासह विधानसभा अध्यक्षांनी शरद पवारांचा चांगला काळ दाखवणारं घड्याळच गायब करून टाकलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हातात घड्याळ पडल्याने अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांकडून घड्याळ तेच वेळ नवी असे फलक झळकले आहेत. तर अजित पवार हे आयत्या बिळावर नागोबा असल्याची टीका शरद पवारांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात असते. महाराष्ट्राचे राजकारण, सत्ताकारण, समाजकारण एकीकडे आणि राज ठाकरेंचे मनसैनिक आणि राज ठाकरे एकीकडे असल्याचे पाहायला मिळते. राज ठाकरे यांना सत्तेचा लोभ नसल्याचे बोलले जाते. मात्र अनेक ठिकाणी भाषण करत असताना मला एकदा संधी द्या असे राज ठाकरे आपल्या भाषणातून बोलत असतात. सत्ता नसताना देखील महाराष्ट्रावर पकड असलेला नेता म्हणून राज ठाकरेंचे नाव घेतले जाते. मात्र सत्ता नाही म्हणून राज ठाकरेंना अनेक मनसैनिकांनी रामराम ठोकला आहे, हे देखील तेवढेच खरे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं स्वागत. मनसे हा आक्रमक पक्ष असल्याचे पाहायला मिळते. कोणतेही आंदोलन असो किंवा मागणी, मनसे त्या आंदोलनाला किंवा मागणीला अर्ध्यावर सोडत नाही. शासन असो किंवा इतर कोणी, मनसेच्या नादी कोणी लागत नाही. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दुसरी बाजू पाहता अनेक राजकीय नेते पक्षावर टीका करत असतात. अनेक राजकीय नेते मनसे हा संपलेला पक्ष असल्याचे आपल्या भाषणात बोलत असतात. मात्र विरोधकांना प्रत्युत्तर देत राज ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करत असतात आणि आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष मजबूत करण्यासाठी धडपड करत असतात. मात्र अहमदनगर शहराची परिस्थिती पाहता मनसेत दोन गट पडल्याचे चित्र स्पष्ट आहे. या दोन गटांनाच वैतागून चक्क नगरसेवक देखील मनसेला रामराम ठोकून गायब झाले आहेत. एकेकाळी अहमदनगर शहरात मनसेची मोठी ताकद होती. माजी महापौर गणेश भोसले, माजी सभापती सुवर्णदत्ता जाधव, माजी नगरसेविका मीना बोज्जा, माजी नगरसेवक किशोर डागवाले असे दिग्गज नेते मनसेत एकेकाळी होते. हे नेते मनसेत असताना भविष्यात मनसेची विधानसभा निवडणूक जोरदार होईल असे बोलले जात होते. मात्र आज मनसेत मनसैनिक नसल्याचे चित्र नगर शहरात स्पष्ट आहे. मनसेमध्ये धडाडीचा कार्यकर्ता म्हणून नितीन भुतारे यांचे नाव घेतले जाते. भुतारे जरी एकनिष्ठ असले तरीही भुतारे यांना व्यवस्थित सहकार्य मिळत नसल्याचे एकंदरीत चित्र आहे. कोरोनाच्या काळात भुतारेंनी नगरकरांची अत्यंत जबाबदारीने सेवा केली होती. भुतारे हे बेलगाम कार्यकर्ता असल्याचे बोलले जाते.
कोणत्याही अधिकारी किंवा नेत्यांना थेट भिडणारे भुतारे आहेत. कोरोना काळात पालकमंत्र्यांच्या राजीनाम्याचीच मागणी भुतारे यांनी केली होती. भुतारे सध्या सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात आहेत. भुतारे हे मनसेकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे समजते. तर मनसेच्या बेधडक बेधडक असलेल्या अनिता दिघे देखील इच्छुक असल्याचे समजते. अनिता दिघे या वकील आहेत. काही दिवसांपूर्वी दिघेंनी थेट जिल्हा न्यायालयातच धिंगाणा घातला होता. बेभान असलेल्या दिघे या महिलांच्या न्यायासाठी सतत धडपड करत असतात. काही दिवसांपूर्वी मनसेच्या एका कार्यकर्त्याला एका पोलीस कर्मचाऱ्याने चांगलाच चोप दिला होता. मनसैनिकांना हात लावणाऱ्यांना थेट निलंबित करण्याची दिघे यांनी मागणी केली होती. मागणी करत असताना दिघे अत्यंत जोरदार प्रकारे आक्रमक झाल्या होत्या. दिघेंची सामाजिक बाजू जरी आपुलकीची असली तरीही दुसरी बाजू अत्यंत आक्रमक आहे. दिघेंना उमेदवारी मिळाल्यास दिघे या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. तरुणांमध्ये मनसेतून अजून एक नाव घेतले जाते, ते म्हणजे सुमित वर्मा. वर्मा हे व्यापारी आहेत. वर्मांचा जनसंपर्क मजबूत आहे. वर्मा हे सोशल मीडियाचे स्टार आहेत. वर्मांचा चाहता वर्ग देखील सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतो. मात्र वर्मांचे काम अत्यंत चांगले आहे. वर्मा नगरचे भविष्य आहे. ते नगर शहराचा विकास करतील, मात्र सोशल मीडियावर विकास करतील अशी मिश्किल टीका मनसेचे काही नाराज कार्यकर्ते खासगीत वर्मांवर करत असतात. परंतु वर्मांना उमेदवारी मिळाल्यास वर्मा तरुणांच्या पसंतीला खरे उतरतील असेही बोलले जाते. मनसेचे अजून एक मनसैनिक आहेत, ते म्हणजे सचिन डफळ. मनसेचा सर्वप्रथम झेंडा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये डफळ यांचे नाव घेतले जाते. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंचे अत्यंत जवळचे म्हणून डफळ यांची ओळख आहे. अत्यंत जुना आणि अनुभवी व्यक्ती असल्याने मनसेकडून डफळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता दर्शवली जात आहे. परंतु मनसेचे मनसैनिक रिंगणात उतरले जरी तरीही मनसेच्या हाती फारसे यश मिळणार नाही आणि त्याला कारणीभूत मनसेची गटबाजी असू शकेल असे चित्र सध्या शहरात पाहायला मिळते. राजकीय दंगलच्या 8व्या भागात पहा काँग्रेसचे इच्छुक उमेदवार.